नमस्कार, मी Rahul Kulkarni. शेतकरी आंदोलनातल्या नेत्यांची भाषा आणि त्यानंतर प्रत्यक्षात तशीच कृती झाली तर मग मात्र आपण ज्या अराजकाबद्दल बोलतो आहोत त्याचं प्रत्यक्ष रूप आपल्याला दिसेल. बघा, मागणी खूप महत्त्वाची आहे. मी स्वतः शेतकरी आहे आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यावरती वर्षानुवर्षे अन्याय होतोय, त्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही, त्याच्या शेतमालाला भाव मिळायला लागला की सरकार हस्तक्षेप करतं आणि त्याच्यातनं तो त्याचा जो काही नफा आहे तो संपतो. उत्पादक आणि विक्रेता हे साधारणपणे ज्याला आपण प्रोडक्शन म्हणतो त्या नित्य व्यवहारामध्ये शेतीला जर आपण उत्पादकतेमध्ये टाकलं आणि विक्रेत्यांच्या मधला एक जो महत्त्वाचा भाग आहे तो कोणता असा प्रश्न विचारला तर तो निसर्ग आहे आणि तो कोणाच्या हातात नाही आहे. आणि त्यामुळे शेती ही अनेक अर्थाने अडचणीत असते, सतत अडचणीत असते आणि तिला मदत करण्याच्या भूमिकेत सरकारने असायला हवं ह्याबद्दल दुमत नाही. बरं, भलं तुम्हीच आश्वासन दिलं होतं, ज्या आश्वासनाच्या <clears throat> जोरावरती तुम्ही सत्तेवरती आलात की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. आणि म्हणून श्री बच्चू कडू हे 3-4 महत्त्वाच्या मागण्या जे घेऊन आहेत की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, हे महत्त्वाचं आणि शेतकऱ्यांच्यासाठी कायमस्वरूपी जिव्हाळ्याचा प्रश्न असला तरीसुद्धा सन्माननीय न्यायालयानं दिलेल्या निवाड्याचा त्यांनी सन्मानच करायला हवा, अन्यथा एक वेगळ्या प्रकारच्या अराजकतेला आपण सामोरे जाऊ आणि त्याची सुरुवात दुर्दैवाने शेतकरी आंदोलनापासून होईल. अर्थात सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर सुद्धा दिल्लीतलं शेतकऱ्यांचं आंदोलन वर्ष दीड वर्ष चाललं. आणि ज्यांना भारतीय राजकारणाचा अभ्यास आहे, मी तो करतो, तर जेपी यांनी, जयप्रकाश नारायण यांनी जे दुसऱ्या स्वतंत्र क्रांतीची घोषणा केली होती आणि त्यावेळेला 77च्या दरम्यान जो जनक्षोभ उसळला त्यानंतर जी आणीबाणी लागू झाली तर त्या आणीबाणीचं समर्थन करणारे लोक कायम जेपीच्या आदल्या भाषणाची, जे त्यांनी बिहारच्या प्रसिद्ध अशा पटना मैदानातनं दिलं होतं, पटण्याच्या, की ज्या मैदानावरती ते असं म्हणाले की आंदोलकांना तुम्ही अटकही करू नका पोलीस नियंत्रणेला, उलट तुम्ही त्यांच्या बरोबर या आणि हवी तर शस्त्र हातात घ्या आणि त्याच्यातनं अराजक निर्माण होईल, सैन्यदल बिथरेल असं मानून श्रीमती इंदिरा गांधी यांनी देशामध्ये आणीबाणी लावली. त्याच्यानंतर असे प्रसंग फार कमी आलेत. आणि अशा वेळेला जेव्हा सन्माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्ही तो रस्ता खाली करा, ते जे 4 महामार्ग अडवलेत ते महामार्ग अडवणं काही योग्य नाहीये, तर त्याचा सन्मान व्हायला हवा होता. परंतु असं दिसतंय की राज्य सरकारकडनं सुद्धा एक जाणीवपूर्वक अशी कृती केली गेली की ह्या मंडळींनी कायदाच मोडावा. जर 6 वाजता उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 6 वाजता ते मैदान खाली करणं अपेक्षित आहे, तर 5 वाजून 58 मिनिटांनी तुम्ही त्या नेत्यांच्या हातामध्ये ऑर्डरची कॉपी कशी काय देता? अशी थोडीच यंत्रणा असते. तर ती नीट नसावी किंवा त्याच्यामागं काही सरकारचा हेतू असावा, हा भाव लक्षात घेऊनच दोन महत्त्वाचे शब्द मला वाटतं की फार महत्त्वाचे जे ह्या आंदोलनाची दिशा ठरवतील. एक शिखंडी आणि दुसरा तुम्ही काय ब्रम्हदेव नाहीये. तिथं असलेले महादेव जानकर हे नेते असं म्हणाले की who is court, I am the court, we are the court. आणि मग त्यांनी ज्या पद्धतीचा भाव व्यक्त केला त्यातनं असं दिसतंय की सन्माननीय कोर्टाच्या <clears throat> आदेशानंतर सुद्धा या नेत्यांची एक रणनीती अशी आहे की आम्ही कोर्टाच्या आदेशाचा सन्मान करतो, तुम्ही इथं या, आम्हाला अटक करा आणि तुम्हाला जिथे घेऊन जायचं तिथे घेऊन जा. म्हणजे आमचा तुमच्याकडे सन्मानाचा भावच आहे. कारण भारतीय राज्यघटनेचा संदर्भ श्री राजू शेट्टी यांनी दिला, जे आमदार आणि खासदार म्हणून ज्यांनी दोन्ही सभागृहामध्ये काम केलेलं आहे. त्याच राजू शेट्टींनी सरकारला शिखंडीची उपमा दिली. ते म्हणजे सरकार शिखंडीसारखं काम करतं. शिखंडी को महाभारतातलं पात्र की ज्या शिखंडीवरती असा आरोप आहे की जेव्हा समरप्रसंगी कौरवातल्या एका योद्ध्याचा नाश करायचा होता, त्याला वध करायचा, तेव्हा शिखंडीला पुढं केलं आणि शिखंडीच्या आडून बाण मारला. आता हा कॉन्टेक्स्ट इथे कुठे लागू होतो? तर शिखंडी म्हणजे कोर्ट. कोर्टाच्या माध्यमातून हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. माझ्या मते मुंबईमध्ये पण ही चर्चा झाली होती जेव्हा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातल्या लोकांच्या अनास्थेबद्दल कोर्टाने प्रश्न उपस्थित केले, which was a valid point. इथे पण महत्वाचा आणि व्हॅलिड पॉईंट आहे. तुम्ही 4 महामार्ग अडवलेत आणि महामार्ग अडवल्यानंतर लोकांना होणारा जो त्रास आहे त्याबद्दल कोर्टाची सहानुभूती असणं साहजिक आहे. पण इथे भाव असा आहे आणि की शिखंडीसारखा कोर्टाचा वापर केला आणि श्री देवेंद्र फडणवीस ते करतायत. त्यामुळं आतल्या पदरातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यापेक्षा जास्त राजू शेट्टींना माहिती आहेत असं गृहीत धरून माझ्या मते कोर्टाने इंग्रजी वर्तमानपत्र वाचून जे लोकांची अडचण होते ते लक्षात घेऊन केलेली जी ऑर्डर आहे त्या ऑर्डरला आता हा संदर्भ जोडला गेला आहे आणि त्यामुळेच शिखंडीची उपमा ही राजू शेट्टी यांनी दिली आणि कोर्टाच्या ऑर्डर पण ज्या गतीनं ह्या आंदोलकाकडे पोहोचली ती खरोखरच आश्चर्यकारक गोष्ट आहे. म्हणजे या आंदोलकांनी कायदा मोडावा अशीच कुणाची इच्छा आहे की काय असं वाटायला लागतं. दुसरा शब्द आहे तो म्हणजे तुम्ही ब्रह्मदेव आहात का? माझ्या मते कोर्टामध्ये बसलेले जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तींबद्दल ते बोललं गेले आणि ते की कोर्टांना म्हणजे बच्चू कडू तर असं म्हणाले की कोर्टाला हे दिसलं नाही का की रोज इतक्या आत्महत्या होत आहेत, रोज 10-12 शेतकरी आत्महत्या करतात आणि त्या आत्महत्यामुळं त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि ते खरं पण आहे. मग कोर्टाला ह्या आत्महत्या दिसल्या नाहीत का? कोर्टाने या संदर्भामध्ये सरकारला का नाही आदेशित केलं? आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की कोर्टामध्ये बसलेले लोक सुद्धा काही ब्रह्मदेव नाही आहेत.
त्यांनी राजू शेट्टी पण तेच म्हणले की त्यांनी सुद्धा तेही ब्रह्मदेवासारखी मंडळी नाही की ज्यांना ह्या गोष्टी दिसतच नाहीयेत. त्यामुळे ह्या दोन महत्वाच्या शब्दाभोवती आजचं आंदोलन सध्या सुरू आहे. ह्या आंदोलनातनं शेतकरी नेते माघार घ्यायला तयार नाही आहेत असं दिसतं आहे की सरकारच्या वतीनं जोपर्यंत कॉन्क्रीट स्वरूपाची चर्चा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही. कारण त्यांनी उद्या नव्या आंदोलनाची घोषणा केली आणि ते असेल रेल रोको, जे आज होणार होतं. आज ते आंदोलन झालं नाही, कारण आंदोलनात आंदोलन करते प्रतीक्षेत होते की सरकारकडनं कोणीतरी श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भामध्ये सरकारची भूमिका माध्यमाद्वारे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे असं दिसतंय. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासाठी एक वेळ काढून ठेवली होती. मुख्यमंत्री पण पुण्यात म्हणाले, पण त्यांचे प्रतिनिधी कुणी आलेच नाही. खरं म्हणजे गेल्या 8-10 वेळच्या स्मरणपत्रानंतर बच्चू कडूंच्या आणि बच्चू कडूंचा आंदोलनाचा इतिहास आणि आक्रमक स्वभाव पाहता राज्य सरकारने ही वेळ स्वतःवरती येऊच द्यायला नको होती. पण जे मुंबईमध्ये घडलं तेच नागपूरमध्ये घडलं की येऊ देत, आंदोलनाला आपण यशस्वीपणे हाताळू शकतो, हा कमालीचा आत्मविश्वास, काही लोक त्याला अति आत्मविश्वास म्हणतील, पण तो सरकारकडे आता आलाय. आणि त्यामुळेच मुंबईत पण मनोज जरांगे पाटील आल्यानंतर मग तो GR काढून त्यांची रवानगी परत केली. आता बच्चू कडू हे नागपूरमध्ये आंदोलन करतात, त्यांना येऊ दिलं गेलं, त्यांच्या मागण्याबद्दल आधीच चर्चा होणं अपेक्षित होतं, ती झाली नाही आणि आता हा प्रसंग तयार झालाय. माझ्या मते याच्यात सरकारनं स्वतःच जे आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, त्याच्यासाठी जी काही समिती गठीत केली, असं तर तुम्ही म्हटला नव्हतात निवडणुकीच्या प्रचारादरम्यान की आम्ही निवडणूक झाल्यानंतर समिती स्थापन करू आणि आमच्या दृष्टीनं जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा तुम्हाला कर्जमाफीचा लाभ देऊ. त्यामुळे स्वतःच जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाच्या जाळ्यात तीनही मित्रपक्ष म्हणजे महायुती अडकलेली आहे, कारण तिघांनी पण ते आश्वासन दिलं होतं. त्याच आश्वासनाची आठवण बच्चू कडू करून देत आहेत. त्याच आश्वासनाबद्दल ते बोलतात की जे विरोधी पक्षात असताना भाजप आणि मंडळी म्हणत होती की शेतकऱ्यांना शेतमालला भाव मिळत नाहीये, शेतकरी अडचणीत आहे, सरकार हस्तक्षेप करतं, सोयाबीनला आम्ही उत्तम भाव देऊ, अशा पद्धतीचा श्री देवेंद्र फडणवीस यांचा जो व्हिडिओ आहे तो सतत सोशल मीडियामध्ये व्हायरल होत असतो. त्यामुळे स्वतःच दिलेल्या आश्वासनाच्या जाळ्यात हे सरकार अडकले. फक्त मुख्य भाग काय की ह्या आंदोलनामुळं एका नव्या पद्धतीच्या संकेताला, म्हणजे खरं तर संकेत नाहीच म्हणणार मी आता, एक जी पायवाट आहे त्याचा मोठा महामार्ग बनवणे की कोर्ट असेल किंवा कोणतीही व्यवस्था असेल त्याला आम्ही मानणारच नाही. आपलं ह्या आंदोलनाकडं पूर्ण आणि बारकाईनं लक्ष आहे. त्या आंदोलनातल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडं आपण बघतच आहोत, जे जे घडल ते तुमच्यासमोर मांडत आहोत. माझ्या लेखी भारतीय कॉन्स्टिट्यूशन इम्पॉर्टंट आहे. भारतीय राज्यघटनेनं जेवढ्या गोष्टी सांगितल्या त्याच्या परिघातच राज्य सरकारची कृती असायला हवी आणि तशीच त्या आंदोलकांची असायला हवी. त्यामुळं यातल्या प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण आम्ही अत्यंत तटस्थपणे करत आहोत, म्हणून हे व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या. Thank you.